रस्त्यानं चालतोय मी. म्हणलं चला आज सकाळ सकाळच लाईव्हला यायचं. तर रेन पाईप लावलेला आहे, फक्त बंद करायचं, वाल फिरवून आपलं लावायचं ह्याच्यात विहिरीमध्ये पाणी. तर त्यासाठी निघालोय. चला म्हणलं आज सकाळ सकाळी यावं थोडं लाईव्हला, म्हणून आलोय बघा लाईव्ह. तर बघा हे कसं हिरवगार शेत झालंय सगळं. तर ही बी जास्त वाजायले बरं का, गार लागायला लागले. आणि तुमच्याकडे पण काय चालू आहे सकाळ सकाळची कामं? थोडंसं जेवण पण केलंय, नाश्ता, आणि आलो. चला म्हणलं आता पटापट जाऊन आपली मोटर बंद करायची आणि पाणी लावायचं विहिरीमध्ये. तर लाईव्हमध्ये स्वागत आहे. आज सकाळ सकाळ निघालो आपल्या शेताकडं. आपला रस्ता आहे बघा आणि परिसर आहे आपल्या. तर गार लागायला लागले भरपूर. तर चला पटपट आपण जाऊ, बंद करून घेऊ पहिली तर मोटर आपली. तर लाईट आलेली मगाच. तर चला लवकर इकडे या लाईव्हला. निघालोय शेतात. तर चालू झालंय का नाही आता काय माहिती. फ्यूज गेला असेल तर काय सांगता येत नाही. तर नसेल गेला वाटतंय, बघू गेल्याशिवाय ना. तर आता डायरेक्ट जाऊ आपलं विहिरीवरती, नंतर आपल्याला कळन काय झालंय काय नाही. तर चला लवकर लवकर या लाईव्हला. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. आलोय शेतामध्ये आज सकाळी सकाळी. तर पाणी चालू केले लावलेले आणि त्याच्यामुळे आलोय. तर चालू असलं तर बंद करायचं, फक्त एवढंच काम आहे, त्याच्यासाठी आलोय. काल लावलेलं आपण रेन पाईप. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. सकाळ सकाळ निघालो वाटाने. बघा हे सकाळचा नजारा.
चिमण्या ओरडायला लागल्या. मस्त असं वातावरण आहे आणि गार पण भरपूर लागायले. पण म्हणलं चला सकाळ सकाळ आज लाईव्ह घ्यायचे. तर याच्यासाठी बघा चलतो कॅमेरा हलतो बरं का जास्त. तर बघा हे आता जाऊन फक्त आपली बंद करायचे आपलं ऑटोमॅटिक. तर बोरला बंद करून काय करायचं, विहिरीमध्ये लावून द्यायचं. तर त्यासाठी आलोय. भरपूर गार लागायले बघा. हा तुमच्याकडे पण गार लागत असेल तर बघा हात काकडून गेलेत. शर्ट घालून आलोय आपलं टी शर्ट. तर स्वागत आहे तुमचं सकाळ सकाळचं काम काय चालू आहे तुमचे? तर आपलं तर चालू आहे बघा. रेन पाईप इथूनच दिसायला लागलं लांबून. तर बंद करतो आता डायरेक्ट आणि विहिरीत लावतो पाणी. तर काय सकाळी सकाळी ते कमेंट करा. आणि चहा पाणी झालं का? तर मी जेवण करून आलोय बघा सकाळ सकाळ थोडंसं. आणि आता आपल्याला करायचंय पाणी बंद आणि विहिरीत लावायचे, त्यासाठी आलोय सकाळ सकाळ रानात. काय चालू आहे तुमचं सकाळ सकाळ काम? तर ते पण कमेंट करा. तर बघा हे सकाळ सकाळचा नजारा आहे. ड्रायव्हर पण पडलेला अजून हटला नाही. तर आपण आलोय रानात. तर पहिले तर आपण बघू चालू आहे का नाही, नाहीतर असायचं बंद आणि आपण करायचं डायरेक्ट बंद. इकडून राहणं सगळंच होईल. तर त्यासाठी आधी बघून घेऊ आपण. तर तुम्हाला मी दाखवील, पण इथून लांबून दिसते का नाही तुम्हाला काय सांगता येत नाही. तर चालूया, तुम्हाला मी दाखवतो झूम करून इकडून लांबून. जवळजवळ 300 फूट अंतर आहे. तर आपला कॅमेरा काय तिथपर्यंत तर तुम्हाला दाखवतो मी, झूम करून दाखवतो, दिसते का बघा. तर बघा ही इथं चालू आहे बघा, ह्या काही. तर दिसतंय थोडं थोडं, पण तुम्हाला नसेल दिसेल कारण क्लिअर दिसत नाही तेवढं. तर जवळजवळ आता बंद करतो, घंटा होत आला एक. तर लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. आलोय आपण मोटर बंद करण्यासाठी बरं का. तर आता पहिले काय करतो, आपली मोटर विहिरीमध्ये लावतो आणि नंतर तिकडला बंद करतो, म्हणजे आपल्याला बंद करून हे करता येते. तर लाईव्हमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे बरं का. सकाळ सकाळ आपण आलोय शेतामध्ये. तर सकाळचं कवळं ऊन चालू आहे बघा आणि गार पण भरपूर लागायला लागलेलं आहे. आणि तुमचं काय चालू आहे सकाळ सकाळ ते पण कमेंट करा बरं का. म्हणजे तर ते आपली यूट्यूब फॅमिली काय काय सकाळ सकाळ कामं करते. भरपूर गार लागायले बघा. हे आपला नजारा आहे विहिरीपासला. आणि आता आपण विहिरीमध्ये पाणी लावतोय काही. आता विहिरीत पाणी लावतो डायरेक्ट आणि नंतर बंद करतो आणि तिकडलं पुन्हा लावतो. तर विहिरीमध्ये फिरवतो आता वाल. हे बघा, लावलं विहिरीमध्ये पाणी आपण आता. हे का बोरचं पाणी, विहिरीत पण पाणी भरपूर आहे बरं का. आणि मोटर पण चालू आहे. तर आता काय करतो, पहिल्यांदा बंद करतो बोर आणि कोणाच्याला तिकडलं तोंड आपलं लावतो रेन पाईप काढून. म्हणजे मग आपल्या विहिरीमध्ये पाणी जाईल सगळं बोरचं. कारण गाजरामध्ये लाव, पण थोडेसे गाजरं खुरपायचे राहिले, त्याच्यामुळं म्हणलं नंतर लावता येईल. तर त्याच्यासाठी आता डायरेक्ट बंद करून तिकडलं टोपण लावतो, म्हणजे मग आपलं पाणी तिकडे जाणार नाही त्यासाठी. तर काय चालू आहे तुमचं सकाळ सकाळ, कमेंट करा. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. तर लाईव्हमध्ये आलात तसं लाईव्हला लाईक करा आणि कमेंट पण करा खाली, तुमचं काय चालू काम सकाळी सकाळी. तर आत्ता काय करतो मी, करतो बंद पहिले तर, आणि बंद करून आधीगर ते टोपण लावून येतो. म्हणजे काय होईल की आपल्याली लाईव्हमध्ये स्वागत आहे बरं का तुमचं. तर पहिले जर आता बंद केलं मी आणि आता टोपण लावतो पहिलं जाऊन आणि पुन्हा नंतर चालू करतो. म्हणजे विहिरीत आपलं पाणी सगळं बोर होईल, कारण तिकडं पाईपाला गेलं तर जास्त पाणी होईल. त्यासाठी पहिले टोपण लावून येतो आणि नंतर चालू करतो. तर लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. तर बघा मी शेतामध्ये आता उभा. तर इकडं ऊस आहे बघा आपल्या शेजाऱ्याचा. Hi bro, hi gamer Hindi, hi bro, क्या चल रहा है? लाईक करने के लिए धन्यवाद. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. सकाळ सकाळ शेतामध्ये आपण आता. काय चालू आहे तुमचं? आपण शेतामध्ये आलोय, मोटर बंद केली आहे आणि आपण विहिरीमध्ये पाणी लावलं. इकडं आलोय, टोपण उघडं आहे आपलं काय, तर ते टोपण लावण्याकरता तर एक 2 मिनिटात होते आता टोपणापाशी. तर टोपण लावून आपले बोर चालू करून द्यायचं आहे विहिरीमध्ये. तर काय चालू आहे तुमचं?
तर लाईक केल्याबद्दल धन्यवाद. तर चला, पहिले तर आपलं घेतो टोपण लावून, म्हणजे बाकीच्या कामाला आपलं रिकामं. तर काय चालू आहे अजून तुमचं सांगा, कळू दे तुमचं. तर सकाळ सकाळ गार भरपूर लागाले, त्याच्यामुळे मोबाईल पण हालायला लागला बरं का. हा ह्या काही आपलं इकडं आणि हे लसण आहे, हे लसण आणि तिकडं दिसते ती तुम्हाला हे पुढले गाजर येतं आणि ही घेवडा आहे. तर ह्याच्यामध्येच आपला पाईप लावलेला आहे. तर आता बंद करायचा आहे फक्त. आता आपल्याला काढून टोपण लावून टाकायचे, जेणेकरून आपलं पाणी विहिरीमध्ये जाईन पुन्हा चालू केल्यानंतर. तर चला लवकर मध्ये या. पटपट गार लय लागायला लागले बघा आज, भरपूर गार लागायला लागले, गारवा पडलाय खूप गार आहे, गार आहे आज. हा भरपूर गारवा लागायला लागलाय. आणि चला लवकर लवकर खाली करा कमेंट. आपण शेतामध्ये आता. तर लवकर लवकर या लाईव्हला आणि कमेंट करायला विसरू नका खाली. तर आता लावतोय आपण टोपण. ह्या का इकडं हे बँड काढून आपल्याला लावायचं टोपण, तर त्या करता आलो इकडं, म्हणजे आपले पाणी जाते नंतर विहिरीमध्ये चालू केल्यावर. तर लाईव्हमध्ये स्वागत आहे. कुठं बे कुठेस? तर मी शेतामध्ये या इकडं लावायला आलो टोपण, हे आपल्या पाईपलाईनचं आपले लावायचं विहिरीत पाणी, तर त्याकरता आलोय. तर ह्या काही टोपण आहे, तर हे टोपण असं लावायला लागलोय आणि नंतर आपल्याला बोर चालू करून विहिरीत पाणी लावायचे. तर रेन पाईप लावलेलं होतं आतापर्यंत. आता आली लाईट 8 वाजता सकाळच्या. आपण लाईव्ह. तर हे आपलं आता बँड इथंच ठेवावं लागेल कुठंतरी, म्हणजे आपल्याला नंतर उद्याच्याला लावावं लागणार आहे. तर चला लवकर लवकर या लाईव्हला.
हा, शिकन असतो शाळा. बराबर आहे. आपण शाळामध्ये नाही आता इतके दिवस. आपलं वय आहे सध्या 30 आहे म्हणायचं. तर शाळा सोडून बरीच वर्ष झाली आणि बरीच म्हणजे एक 10 वर्ष झालं असेल शाळा सोडून. आता शेतामध्ये आपण शेती करतोय आता म्हणायचं. सांगायचं झालं तर शेतात करतोय, शेती करतोय. तू तर काय बाबा, 500 मारण, 100 मारण, त्याच्यातच गेले तो होत दिवस. तुला सांगितलं ती ट्रिक मार घरी, तुला बराबर ऑटोमॅटिक पैसे देतात. एवढं काही काळजी करायची नसते. तर चला आता घेतो चालू करून आता बोर. आपलं लावलं विहिरीमध्ये पाणी. तर हां, नीट बोलायचं काय आता अजून. तर चला विहिरीत गेले, लावतो आता पाणी. तर आपण बँड काढून टोपण बसवून आलोय आणि वाल पण फिरवला आहे बरं का विहिरीतला. तर आता चालू केलं म्हणजे आपलं जाईन पाणी विहिरीमध्ये. तर पहिले तर आता ऑटोमॅटिक टाकून घेतो बोरचं, म्हणजे आपल्याला पुन्हा टेन्शन नाही, विहिरीत जाते पाणी सगळं. तर उद्याच्याला मग राहिलं साहिलं भिजवून घ्यायचं. तर चला लवकर लवकर या लाईव्हला. बरं बरं, ये बाबा ये, ये इकडं बीड जिल्ह्यात आहे मी. ये बरं पाटकून पाटकून ये. चालू केली आता मोटर, दिला ऑटोमॅटिक टाकून. आता जातो विहिरीकड. तर विहीर दाखवतो आपली. विहिरीत भरपूर पाणी आहे सध्या. तर चला लवकर लवकर करा कमेंट. तर कमेंट करायला विसरू नका. तर चला सर्वजण, तर आपण लावले आता विहिरीत पाणी बरं का. तर सकाळ सकाळ गार पण लागले भरपूर. तर हे बघा, आपली विहीर आली इकडं. विहीर आपली आली आणि आत्ताच लावलंय, चालू केलाय आपण. बघा, पडतं विहिरीत पाणी इकडं. हे बघा विहीर. बघा, इकडं विहीर आहे आणि विहिरीत पाणी आत्ताच लावलंय. आणि आता आपलं काम झालंय थोडं. आता चला आपण कोठेकडे जाऊ. काही वाल फिरवलं, आता लावलं इकडं. तर लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. बघा, इकडे हे राड पण टाकलेलं आहे आपल्या विहिरीत पाणी शेणण्यासाठी. काय असं चाक फिरत आहे हे. आणि हे थ्री पेजची मोटर लावलेली आहे. इकडे सिंगलची पण मोटर, इकडे एक बोर आहे आणि तिकडं सेटलमेंट केलेलं सगळं ह्याचं पाईपाचं, कारण पाईप लाईन जास्त असल्यामुळं अरेंजमेंट वालं टाकून सगळं ओकेमध्ये केलेलं इकडं. या लवकर लवकर लाईव्हला. तर आता चलतो कोठेकड. तर मित्रांनो, कसं आहे, शेतामध्ये आता भरपूर कामं चालू आहेत आणि शेतामधली कामं म्हणजे भिजवणं आहे, नंतर बरेच असे काही कामं आहेत, खुरपण आहे, फवारण्या, पुन्हा घेवड्याला आता फुलं लागलीत, शेंगा लागायला लागलेत, आता अजून एकदा फवारावं लागतील. म्हणजेच कमेंट असल्या वाचित नाही, असल्या कमेंट वाचायला अलाउड नाही यूट्यूबला, त्याच्यामुळं असले कमेंट वाचित नाही मी. तर करायचे असतील तर व्यवस्थित करा, नाही तर करू नका. तर चला लवकर लवकर आपली जी यूट्यूब फॅमिली त्यांनी कमेंट करा पटापट सगळेजण. हाय बाबराव, काय म्हणता? बोला बाबराव. DM boss. DM बोलते न सबको बोलते. लावली ना बोर्डापासून आग सगळी. तर काय म्हणता बाबराव? डीएम बोलते तो सबको बोलते.
हा, मग खरंच आहे. खरं नाही का हे बाब्या? अरे खरं आहे ना. डीएम बोलते, सबको बोलते. चला. बर. शेतात आहे. आत्ता चालू आहे. पाणी लावलं होतं, त्याच्या बंद करण्यासाठी आलतो. हा, ह्याच्यात लावलं होतं आपलं गेवड्यामध्ये रेन पाईप. काय चालू आहे तुझं? हे आपली जनावर आहे तिकडं. आत्ता चालू कोठेवर बंद करून. काय म्हणतोस मग अजून? चला, करा कमेंट. काय म्हणतो बाबराव? काय चालू आहे मग बाबरावचं? ते लागला का तपास? XYZ गेमिंगवाले, XYZ गेमिंगवाले कुठे गेले आज? सकाळ सकाळ त्यांना जेवण आहे काय की उठलीच नाही वाटतं अजून. XYZ गेमिंगवाले कुंकड गेले? XYZ गेमिंगवाले कुंकड गेले? तर चला, लाईव्हमध्ये आलेले, गेलेले, लाईक केलेले, सबस्क्राईब केलेले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. तर काय चालू आहे मग अजून? तर चला, लवकर लवकर करा कमेंट.
काय म्हणतो बाबे अजून? काय म्हणतो बाबराव? तर व्यवस्थित कमेंट करा. काम आहे आता तरी काय बंद करून आलोय आणि काम कसं नाही, काम असतेच. जनावर डोरं इकडं बघा, चारा पाणी करायचे, खुरपायचे अजून गाजरामध्ये. काम कसं नसते, काम असतेच. काम नाही असं थोडंच आहे, काम भरपूर आहे. पण म्हणलं सकाळ सकाळी गावातून येता येता म्हणलं करावं थोडंसं लाईव्ह, म्हणून आलो तो गावातून येता येता. आता ती काय कोठ्यावर आलोय बंद करून, विहिरीत लावलं पाणी, पुन्हा चालू केलं आणि आता आलो इकडं कोठ्यावर आपल्या. कामावर गेली नाही का हाडसला? तर ते जरा काम होतं त्याच्यामुळं म्हणलं जाऊ द्या. तुझं काय चालू आहे? गावातच काय? गावातच असतील तू, नाही तर आडसाला गेला असतील. कुठं जाणार आहेस तू तरी? चला, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा. सकाळी सकाळी आलो शेतामध्ये आपलं हे कराय. का राज बाबर, का पळाले? का पळाले? कुठं आतरला? बर, आता वरी जायचं का चलत? आशा ना का आला तिच्या आईला. राजबाबर ते गेले चालू करा मोटर.
चला, आलं आता काम. तर चला लवकर लवकर या लाईव्हला, पट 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 कमेंट करा.